जय जिजाऊ, जय शिवराय. महाराष्ट्राच्या 360 किल्ल्याच्या जर्नीमध्ये आपलं स्वागत आहे. अल्फाबेटनुसार आज पाचवा किल्ल्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत, अचलपूरचा किल्ला. महाराष्ट्राच्या इतिहासातील लुप्त असा किल्ला. कधी हा किल्ला सभोवतालच्या क्षेत्रावर नियंत्रण ठेवण्यासाठी अतिशय महत्त्वाचा किल्ला होता, परंतु आज हा किल्ला पूर्ण विस्कळीत झालेला आणि या किल्ल्याचा इतिहास सुद्धा लुप्त झालेला आहे. 18व्या शतकामध्ये मुधोजी भोसलेने अचलपूरवर जे आहे नियंत्रण मिळवलं होतं आणि या ठिकाणी त्यांनी काही धार्मिक स्थान सुद्धा निर्माण केले होते. जातीभेद न करता त्यांनी शाह इस्माईल खानची समाधी इथे बांधली. अचलपूरचा किल्ला म्हणजे या किल्ल्याला एलिचपूर किल्ला असे सुद्धा म्हणतात. 17व्या शतकामध्ये नवाब अलीवर्दी खानने 108 खांब्यावर इथे भव्य असे जुम्मा मस्जिदचं पण निर्माण केला. या किल्ल्यावरून दक्षिण क्षेत्रावर पूर्णतः नियंत्रण ठेवता येत होतं. त्या काळात 16व्या 17व्या शतकामध्ये जे आहे मुघलांच्या आणि निजामांच्या खूप लढाया झाल्या होत्या. त्या लढायामध्येच हा किल्ला पूर्णतः विस्कळीत झाला होता. तर अशा प्रकारे या अचलपूर किल्ल्याचा इतिहास आहे मित्र. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ चांगला वाटल्यास व्हिडिओला लाईक आणि माझ्या मराठी यात्रा या चॅनलला.